भाजपचा चाकण मंडलचा सामाजिक उपक्रम, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस साजरा. रस्त्यावर घडलेल्या अपघातग्रस्तांना तातडीने रक्ताचा पुरवठा करण्यात यावा व त्यांचे प्राण वाचले जावेत. रक्तदान शिबिराचा उपक्रम स्तुत्य असून यामध्ये रक्तदान करण्यासाठी मोठ्या संख्येने तरुणांनी पुढाकार घ्यावा, याकरिता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्ताने भाजपा चाकण मंडलच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. याप्रसंगी मंडल अध्यक्ष भगवान मेदनकर, प्रिया पवार, अजय जगनाडे, मंगेश देसाई, अर्जुन बोराडे, विष्णू घुमरे, कुणाल कड, सूर्यकांत बारणे, दत्ता खांडेभराड, संदेश जाधव आदी मान्यवर उपस्थित होते. रक्तदान शिबिरात विविध क्षेत्रातील अशा युवक, युवती, महिला व काही ज्येष्ठ नागरिक यांनी एकशे एक जणांनी आपले रक्तदान करून सामाजिक बांधिलकीचे दर्शन घडवले. सर्वच रक्तदात्यांना भाजपा चाकण मंडलच्या वतीने हेल्मेट आणि प्रशस्तीपत्र भेट देण्यात आले.
महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेणारा नेता, या नेत्याचा आदर्श ठेवण्यासाठी आपल्या रक्तदानातून एखाद्याचा जीव वाचेल हे उद्दिष्ट डोळ्यापुढे ठेवून ठेवून भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रातल्या बाराशे दहा मंडळामध्ये एकाच वेळेस एकाच दिवशी हे मा रक्तदान शिबिर ठेवण्यात आलेलं आहे. कोणताही फलक, कोणताही फ्लेक्स पक्षांनी लावायला सांगितलेला नाही. मला वाटतं एवढं कडक निर्देश देणारा भारतीय जनता पार्टी हा एकमेव पक्ष असेल. इतर पक्षामध्ये कायमस्वरूपी फ्लेक्सबाजी करून फक्त पुढं पुढं करून नेता दाखवला जातो, पण भारतीय जनता पार्टी ही प्रत्यक्षपणे काम करून कामातनंच नेता निर्माण करते असं मला वाटतं. माझ्या वतीनं, माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं आदरणीय देवाभाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आमचे सर्वांचे नेते आणि प्रेरणास्थान. सर्वप्रथम मी आदरणीय देवाभाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त जो सेवा पूर्तीचा आठवडा या ठिकाणी साजरा करण्यात येत आहे त्याचाच एक भाग म्हणून आज रक्तदान शिबिराचे आयोजन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी त्या ठिकाणी करण्यात आलेले आहे. आणि मला विशेष सांगावंसं वाटतं की ह्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज देवेंद्रजी फडणवीसांच्या नावाने गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये सर्वात जास्त रक्तदान करून आज एक वेगळं रेकॉर्ड त्या ठिकाणी करण्यात येणार आहे.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी ग्रँड सेंटरमध्ये आमचे तालुक्याचे मंडल अध्यक्ष भगवान शेठ मेदनकर यांनी या ठिकाणी रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने देवाभाऊंना शुभेच्छा देतो.